नमस्कार मित्रांनो, HG photography मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आमचा प्लॅन आहे बिर्याणीचा. सर्वजण मुंबईवरून गावी आलेत, तर आम्ही आज बिर्याणी करण्याचं ठरवलेलं आहे. तर मित्रांनो, हे बघा, आता बिर्याणीची रेसिपी चालू आहे, माझी तयारी चालू आहे.
हा, उठ तुषार, उठ तुषार, उठ. मला सोडून द्या. हा. तुझी बघा लागल, लावू नको बंधू, सावकाश. हा.
तर मित्रांनो, कटिंग आम्ही सगळं केलेलं आहे आता आणि हे सगळं कटिंग घेऊन आता आम्ही नदीवरती जाणार. तिथे सगळं सगळं ना झालं सगळं ना.
हा, आवरा, आवरा जरा.
पाणी तर पाणी घे, चल चला. चला मित्रांनो, आम्ही आता नदीवर निघालेलो आहे. हे बघा, सगळे नदीवरती चाललोय आम्ही आणि एक पाण्याचा हंडा घेऊन, कारण नदीतलं पाणी बरोबर नसतं हो प्यायला.
हा अंडा गेला कुठं? पाणी पितो पावसाळ्यात.
सावकाश आहे, इथून पडलास ना खाली जाशील.
हा बघ दिसतोय कसा. हा बघ, ह्याच्याला मारतो हा बघ, हा हा.
हा बघा, लाकडं बघा चोरून आणलेत. काय करणार बघा आता सांगा. लाकडं चोरून आणलेत आम्ही. हे बघा.
चांगला सोडताना गावलाय काय?
नाही, बंधून चोरून दिला ना आणि बंधू गेला गाडीवरून.
हा. अरे हो, काय इथं तिकडे सपाट केलेली.
मग
माझ्याकडे जेवण असेल अरे. भावडा ह्या पोट सरबरी द्या चालू करून धावतो.
तन्मय, बॅटरी नाही तुझ्याकडं, सावकाश चल.
कोण ओरडतंय रे?
नदीवरती पोचलोय आम्ही. दाजी, हे पिशवीत काय आहे काय हे सगळं?
कुठं? हा वराटतो त्याच्यात बसू नको, फुटल हे येड सव्या.
हा भिजला सगळा त्या पाणी.
सगळं भिजलं.
तिकडे चांगलं आहे, तिकडे संपलं.
तिकडे सगळं पॅक झालंय.
मग
रूम मेला भाडे, मी भाड्याने दिलेलं आहे रूम.
तिकडे नाही, तिकडे कुठं? कुठं?
कुठं करायची?
आज पेटू, आज पेटूया काय इथं?
मग पेट्रोल चांगला चान्स आहे.
वरती मला द्या.
मळ्यात करायची?
जेवण झालं, पेटूया ना, थंडी कदा आहे.
तुम्ही चला चला
मल्यातच आपण चुली बिली आहे.
चला. बॅटरी दाखव, बॅटरी दाखव. पुढं पुढं.
मग मी दुपारी असं केलं असतं, मेलो बसून राहिलो.
चल. तुम्ही घरात बसून काय केलं दुःख?
अरे पडला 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 पडला. तू पण तू पडू नको.
हा मोबाईल पडून दिसतो.
थांबा रे.
जीवाच्या पेक्षा हा त्याच मोठे.
हे बघा इथे.
दोन आता धर रे.
या सोने बलब आणणार कुठे गेले?
अरे ते बल्ब आणून ते कमिटी अजून स्थापन झाले नाही.
अरे लाल झाले ते दोघं जण गावठी.
रमेश भाऊ का भाऊ उठा.
त्यामध्ये
हे बघ, हे इथंच लेवून घे पाणी.
तुम्ही डान्स नाही ना मग का रे?
अरे कोण नाचणार? आईची वापसाला पण नाचायला लागेल यांच्या कधी.
हा भाई, एक बारीक मस्त. मग हे माची सोडा.
चल बनव, चल.
माची सोडा.
हा, दिलं.
ती लाकडाने कुठे गेली बघा, ते येतील ना परत ते.
कधी बिर्याणी होईपर्यंत.
होय.
तसं होत होत होत.
दोघांना पण भारीच दोघं पाठवले वा.
एक तयार
कुठे गेले ते?
ते बघा कुठे ते तिकडे खाली.
पर्यंत गेले वरती.
माचीस घ्या, माचीस चला.
लेवल एक नंबर घेतलं.
हा, माती चांगली आहे ना, मस्त सुकून.
इंटरेस्ट घेत नाही तर मी एक नंबर माझा याला नाव आलं असतं पुढे.
विचार कमेंटमध्ये आले असतं, तुझं नाव आलं असतं कमेंटमध्ये.
हो, एक नंबर काम करते बाई, म्हणून इंटरेस्ट दाखवीत नाही मी आता सध्या.
काय जुगाड आहे बघा, विस्तो पेटवायला प्लॅस्टिकचं ग्लास घेतलाय आणि ते पेटवलंय. हातावरती कुठे टाकू नका एकामेकाच्या.
माझा दाखव जरा, माझा दाखव इकडे.
लाईट लाव, इथं मध्ये लाव गे, इथं एका साईडला लाव. हे लाईटचे आमचे लाईटची व्यवस्था केली बघा.
अरे आता वरती कुठे लावायचं?
अरे एवढ्या वरती लावायची नाही, फक्त तुम्ही लाईटची व्यवस्था करा व्यवस्थित.
लावून बांधा.
हे बघ, एवढं कसं बाजाला.
बास की, आपल्या इकडे पण दिसलं पाहिजे हो जेवायला बसलं की. बास की.
हा लाव, चल मार, फिट कर तू. हे दगड चेप.
ती दगड चेप.
न ही दगड उचल.
टाक, उचल ना.
ही दगड उचल.
ती नको, ती नको, ती नको, ती चुलीची नाही हलवायची. दाखव तुला, थांब. उभी टाक, उभी.
भाऊ इकडून टाक, इकडून टाक ना नाहीतर.
टाकरा लवकर.
आई का
चिपकून आता चाललं. पाणी उडल.
का राहूची भीती वाटते झो शिवाय देतो की का झो नाही जरा आमच्या मेलं झो.
आमचा व्हिडिओ.
जा ना, तूच जा आता.
त्यालाच पाठवा.
कोण मी ना आता? हे नको, तू जा, दादूला घेऊन जा. दादू जा, दादू जा.
जा, जा.
अरे जा पटकन जा.
गाडी जरा दे मला.
रावले जा, लावले.
हा रावले ना गाडीवाला.
गाडी तिकडे जा.
कोणती द्यायचं पण?
झाली माझ्याकडे.
जा जा सुरेश संगती.
नाही तर आईला फक्त झाली पाहिजे सांग.
सुरेश जा संगती, थंडी लागायला लागली तर.
नाही, दादू जातो ना.
इथं
हा तुझ्या जा, तू जा, तू जा. झाली की नाही? तुला माहिती आहे कुठं असते ते.
सर.
हलक्या गाडीची जावा.
पण पहिले मला इंटरव्ह्यूला पाठवला.
पण मी काय म्हणतो, तुम्हाला आलं की हा करा, शिरसा करा ना, आल्या चुलीवर कशाला?
ह्याच्यात दोन टोमॅटो टाक.
त्यांच्याकडे हे ठेव, हे ठेव, ठेव.
सगळं पाणी
हे घे, घे तिथे टमाटो आणि घे. टमाटो पुढे वाढून तिथे वाढून ठेव तिथं आणि त्याच्या पुढे वाढून ठेव. अरे ह्याच्यावर ठेव.
आधी बसायची पिशवी.
त्याच्यात फी बिली
तिथं बसा बसा तुम्ही विशाल बसा तिथं.
होय. मी आलो नाही तोंडाला लावलं.
सगळंच नव्हतं बनवला, थोडंसं एवढं माझ्यापुरतं बनवलं होतं. बाकी कोण खात नाही ना. आता उद्या सोमवार झालं, सोमवार मंगळवार 2 दिवस आता.
देख काय.
मोठी
अरे बॅटरी ना वरती सरकत बघ, बोलणं वाटतं ना तिच्या बॅटरी आणि व्होल्टेज जास्त असणार.
लागली.
गरम झालेली मरणाची.
आली होती 1 डिसेंबरला.
होय मा. पण लय फुल झाले.
बा सोने आण.
पाणी आण.
एक काम करा, त्याला ह्याच्या पुढे ना वगैरे आणायचा.
हे बघा मित्रांनो, कसे सर्व बसलेत.
थांब, आणतो आणतो, थांब.
आणि हा
मध्ये कुठे हबं काय लागले?
ह्या काय पाणी सगळं.
लिंबू वाढतोय बघा, कसा बघा लिंबू देतोय एक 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 प्रत्येकाला एक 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 एक.
लिंबू तेवढं
ते सांगितलं लावला भात जास्त आला. भात नको तेवढा.
त्याला कसं तो वगरेल पाहिजे रे, मग वाढाय बरोबर.
तापलं नाही ना पाणी ते?
तापलं ना, तापलंच पाहिजे ना.
मेला हात घातला तर.
गरम पाणी पितो आम्ही बिर्याणी खाताना.
तेवढा मसाला घेत आहे. हे तांब्या कुठे आहे दुसरा?
काय मसाला तुला किती हवा सांग मला.
त्या ड्रमात आहे, ड्रमात. हा?
डरमात डरमात.
नाही.
काय नाही.
अरे मेलो नाही. हा बघ, मी येलो तुला. एका भाताच आहे, असू दे, काय फरक पडत नाही. आणि तांब्या ठेवताना खाली ठेवू नका.
पडदा पानं टोकरे भाऊ.
पण बुडवायचा कसा मग ह्याच्यात?